सोमवारी सुरू होणाऱ्या नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मोहटादेवी गडाच्या पायथ्याशी वाहतुकीस अडथळा ठरणारी सर्व अतिक्रमणं पोलीस बंदोबस्तामध्ये पंचायत समिती, बांधकाम विभाग आणि देवस्थान समिती यांच्या संयुक्त विद्यमानं हटवण्यात आली. तणावपूर्ण वातावरणामध्ये ही मोहीम यशस्वी झाली आहे. यावेळी पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी पोलीस कर्मचाऱ्यांसह मोठा पोलीस बंदोबस्त ठेवला होता. सकाळी पंचायत समितीचे बांधकाम विभाग प्रमुख राम राजळे यांनी संबंधित अतिक्रमणधारकांना अतिक्रमण काढून घेण्याच्या तोंडी सूचना दिल्या. या अगोदर 8 दिवसांपूर्वी बांधकाम विभागानं संबंधित अतिक्रमणधारकांना लेखी नोटीसाही दिल्या होत्या, परंतु व्यावसायिकांनी अतिक्रमणं काढून घेतली नव्हती. त्यामुळे पोलीस बंदोबस्तामध्ये ती अतिक्रमणं आज काढून टाकण्यात आली. यामुळे कितीही गर्दी वाढली तरी रहदारीवर परिणाम होणार नाही. यावेळी कनिष्ठ अभियंता संदीप खेडकर, प्रतीक कराळे, अर्जुन पठाडे, कीर्तन गटकळ, सुदाम खेडकर, अशोक बोराडे, सुधीर खेडकर, उत्तम दाणी, सुभाष केदार यांच्यासह विविध कर्मचारी या मोहिमेत सहभागी झाले होते. संबंधित व्यावसायिकांनी प्रशासनास नवरात्र उत्सव काळापुरते आमची दुकानं लावू द्या, नंतर आम्ही स्वतःहून ती काढून घेऊ अशी विनंती केली, परंतु प्रशासनानं त्या विनंतीचा कोणताही विचार केला नाही. सुमारे 3 तासांहून अधिक काळ चाललेल्या या मोहिमेमध्ये 50पेक्षा जास्त अतिक्रमणं काढण्यात येऊन संपूर्ण रस्ता मोकळा करण्यात आलाय. यानंतर आता प्रशासनाच्या वतीनं संयुक्त मोहीम राबवत पाथर्डी शहरातील चिंचपूर रोड आणि कोरडगाव रोडवरील अतिक्रमणही हटवण्यात येणार आहेत.
2025 नवरात्र उत्सवासाठी जे काय भाविक मोठ्या देवीच्या दर्शनासाठी येतात, तर त्यासाठी रस्त्याच्या ज्या दोन्ही बाजूला जे दुकानं होते ते अतिक्रमणधारक होते काही, तर त्यांना 12/9/2025 रोजी नोटीस दिल्या होत्या. तेव्हा 7 दिवसाचा कालावधी दिला होता आणि त्यामध्ये मेन्शन केलं होतं की तुम्ही स्वखर्चाने अतिक्रमण काढून घ्या. जर अतिक्रमण काढून नाही घेतलं तर प्रशासनामार्फत ते अतिक्रमण काढून घेण्यात येईल. परंतु आज अखेर दिनांक 19पर्यंत, 19/9/2025पर्यंत ज्या दुकानदारांनी रस्त्याच्या हद्दीमध्ये दुकानं थाटली होती किंवा पुढे आले होते, त्यांचे दुकानं पोलीस बंदोबस्तात हटवण्यात आलेले आहेत. आणि उद्या आजपर्यंत तर दुकानं काढले होते, परंतु ही दुकानं काढून घेतली जात असताना उद्या जरी परत त्यांनी दुकानं काढून घेतले आणि नवरात्र उत्सवाच्या काळात देवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना जर याचा त्रास झाला तर हे त्यांची अतिक्रमणं तात्काळ काढून घेण्यात येतील.
मोहटादेवी येथील जे अतिक्रमणाचं कारवाई चालू आहे, याची आधीच आम्हाला 1-2 महिने आधी सूचना द्यायला पाहिजे होती. आम्ही ते व्यवस्थित त्यांची जी लाईन आहे त्या लाईनमध्ये दुकानं घेतली असती. पण आता वेळ आता अशी आलेली आहे, नवरात्र उद्यापासून चालू होतं आहे आणि आज ते कारवाई करतायत, म्हणजे आम्हाला दुकानं पण लावता येत नाहीत आणि ते त्यांनी पण आता अतिक्रमणाचा हातोडा चालवला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या महिलांना काही न सूचना देता त्यांना आधार कार्ड मागितले आणि त्यांचे फोटो घेऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. तर हे गुन्हे दाखल करण्याची ही कोणती पद्धती? आणि हे जे अतिक्रमणाची कारवाई आहे ही केलीच पाहिजे. भाविकांना कुठलाही अडथळा नाही आला पाहिजे, आम्ही त्याच मताचे आहेत. पण याची सूचना आम्हाला आधी द्यायला पाहिजे होती 2 महिने, तर आम्ही ते लाईनमध्ये सगळे दुकानं घेतले असते. आणि आमचं अतिक्रमण पण असं नाही की भाविकांना अडथळा निर्माण होईल म्हणून. हायवे रोड आहे, मोठा रस्ता आहे, 4 गाड्या बसू शकतात एका लाईनमध्ये, असा रस्ता आहे. फक्त आम्हाला कुठलीही पूर्वसूचना न देता आमच्यावर अतिक्रमणाची कारवाई केलेली आहे.
येस मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.